गेल्या पंधरा दिवसापासून बेल्हे परिसरात धुमाकूळ घालणारा बिबट्या अखेर गंजीतल्या पिंजऱ्यात जेरबंद झाला. या पंधरा दिवसापासून गंजी येथे बिबट्या धुमाकूळ घालत होता. अनेक पाळीव कुत्र्यांचा हल्ला करून त्याने ठार मारले. अखेर वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात आज पहाटे बिबट्या अडकला.
पकडला बर का वाघ.
मग तिकडले इकडे येईन उद्या, आज संध्याकाळी परत.
हम्म.
याच्या गळ्यात पट्टे टाकू यांना, हे पिंजरा.
हम्म.